ahmednagar शहरातील अमृत भुयारी गटार योजनेचं काम हे पूर्णत्वाकडे गेलं असून मैलमिश्रित जलशुद्धीकरण प्रकल्पाची पाहणी आमदार Sangram jagtap आणि मनपा आयुक्त यशवंत डांगे यांनी केली आहे.
शहराचा महत्वाकांक्षी असलेल्या अमृत भुयारी गटार योजना व मैलमिश्रित प्रकल्पाचे काम मार्गी लागावे यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले. आज प्रत्यक्षात हे काम पूर्णत्वाकडे जात आहे आणि लवकरच हा प्रकल्प सुरू होणार असून शहरातील सीना नदीमध्ये सोडलेले दूषित पाणी आता पाईपलाईनद्वारे थेट जलशुद्धीकरण केंद्रामध्ये घेऊन जाण्याचे काम केले जाणार आहे आणि त्यावर प्रक्रिया होऊन ते पाणी शुद्ध केले जाणार आहे. त्याचा उपयोग शेतकऱ्यांना उद्यान आणि कॉन्क्रीटचे रस्ते धुण्यासाठी होणार आहे. आता सीना नदीचे रुंदीकरण, खोलीकरण व सुशोभीकरण काम करण्यासाठी वीस कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे सीना नदी स्वच्छ सुंदर म्हणून ओळखली जाईल. शहरातील एक एक प्रकल्पाचे काम हाती घेऊन पूर्ण होत असल्याचा आनंद होत असल्याचे प्रतिपादन आमदार Sangram jagtap यांनी केले. फुलसौंदरमळा येथील अमृत भुयारी गटार योजना व प्रकल्पाचे आमदार Sangram jagtap व आयुक्त यशवंत डांगे यांनी पाहणी केली. यावेळी शहर अभियंता मनोज पारखे, इंजिनियर श्रीकांत निंबाळकर, maharashtra जीवन प्राधिकरणाचे उपअभियंता जय बिवाल आदींसह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. आयुक्त यशवंत डांगे म्हणाले की नगर शहरातून सात नाले वाहत असून त्यात सोडलेले मैलमिश्र पाणी आता शहरातील एकशे दहा किलोमीटर अंतराची अंतर्गत भुयारी गटार योजनेद्वारे सीना नदीच्या उजव्या व डाव्या बाजूने बाराशे एम एम व्यासाची बंदिस्त पाईपलाईनद्वारे सुमारे पंधरा किलोमीटर वाहून नेत फुलसौंदर मळ्यातील पंपिंग स्टेशनजवळ सांडपाणी गोळा केले जाईल व या ठिकाणाहून अशुद्ध पाणी एकवीसशे एच पी पॉवरच्या सात पंपाद्वारे वाकोडी शिवारातील सत्तावन्न एम एल टीच्या प्लांटमध्ये घेऊन जात त्यावर प्रक्रिया केली जाणार आहे. बीओडी दहापेक्षा कमी करून हे शुद्ध पाणी शेतकऱ्यांना वापरासाठी उद्यानासाठी केले जाणार आहे. या माध्यमातून सीना नदीच्या संवर्धनासाठी उचललेले एक महत्त्वाचे पाऊल असून या प्रकल्पाची यशस्वी चाचणी दसऱ्याच्या दरम्यान करण्यात येणार आहे. तसेच केंद्र व राज्य सरकारचे पीओ व सीओ ऑफिसच्या संपर्कात राहून लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न होणार आहे, असे ते म्हणाले.
नगर शहराकरता म्हणजे आज सीना नदीच्या बाबतीमध्ये प्रचंड आपल्याला स जो नगरकर आहे त्याला प्रचंड वेदना होत असतात आणि ते काम गेल्या अनेक वर्षापासून आम्ही प्रयत्नात होतो की शहराला कुठेतरी भुयारी गटार योजना असली पाहिजे, ज्याच्यातून हे पाणी संपूर्ण जे आज डायरेक्ट नदीला सोडलं जातं आहे ते कुठेतरी त्याच्यावरती प्रक्रिया झाली पाहिजे आणि ते एक संपूर्ण एका ठिकाणी आणून त्याचं जलशुद्ध शुद्धीकरण झालं पाहिजे. आणि म्हणून त्याच्याकरता गेल्या काही वर्षांपूर्वी केंद्र सरकारच्या माध्यमातून अमृत भुयारी गटार योजना म्हणून ही आपल्याला सर्व नगरवासियांना मंजूर झाली होती आणि तिचं काम हे आता पूर्णत्वाकडे चाललेलं आहे. म्हणून त्याचा मोठा एक जलशुद्धीकरण प्रकल्प आज आम्ही पाहणी केली. बुडगाव रोडवरती तो प्रकल्प आहे आणि तो आता पूर्णत्वाकडे चाललेला आहे. त्याच्यातनं हे संपूर्ण जलशुद्धीकरण केलं जाईल आणि नंतर मग शेतीचं काम असेल, गार्डनिंग करता असेल किंवा आता जे कॉन्क्रीट रस्ते होतात त्याच्या स्वच्छतेकरता असतील, असे वेगवेगळ्या कामांकरता आपण हे संपूर्ण पाणी पुन्हा रियूज करू शकतो, सांडपाणी, अशा प्रकारची प्रक्रिया असणार आहे. आणि जे आपल्याला राज्य सरकारच्या माध्यमातून आज जो काही वीस लक्ष वीस कोटी रुपयाचा निधी जो आज आपल्याला शहराकरता नदीकरता प्राप्त झालेला आहे, तर तो देखील निधी आता आपल्याला झाल्यानंतर त्याचं नदी नदीचं देखील खोलीकरण असेल, रुंदीकरण असेल, हे देखील करण्याचं काम येत्या काही दिवसामध्ये सुरू होणार आहे. आज त्या प्रकल्पाची देखील आम्ही सगळी पाहणी केली आणि आज तो प्रकल्प कसं पाहायला गेलं तर ह्या प्रकल्पाच्या नसताना एन जी टी कोर्टानं आपल्याला जवळपास प्रति महिना चाळीस लाख रुपये दंड हा केलेला होता आणि काही कोटी रुपये आपण तो निधी तो डिपॉझिट केलेला आहे एन जी टी कोर्टाला. आणि त्याच्यामुळं आज कुठेतरी शहरवासियांचा पैसा हा दंडावर जात होता, पण आता कुठेतरी हा प्रकल्प उभा राहिल्यानंतर एक नगरची सीना नदी ही एक स्वच्छ आणि सुंदर नदी आणण्याचा जो प्रकल्प आमचा होता तर त्याला कुठेतरी आता यश मिळत असताना आपल्याला पाहायला मिळतं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राच्या नकाशावरती ज्या नदीपात्र आहेत त्याच्यामधलं आपलं नगरवासियांचं एक नदीपात्र हे शुद्ध असणार आहे आणि त्याच्यावरती येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जी काही भविष्यात आमची संकल्पना होती की या नदीपात्राच्या अनुषंगाने लोकं तिथं फिरायला आली पाहिजेत, अशा प्रकल्पाचं नियोजन हे आपल्याकडून सुरू आहे. त्याचाच पहिला टप्पा हा हळूहळू पूर्ण पूर्णत्वाकडे चाललेला आहे. त्यामुळं सीना नदी हा एक आपल्या नगरकरांची एक वेगळी ओळख ही महाराष्ट्राच्या नकाशावरती राहणार आहे.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के ए आई पावर्ड टीवी के साथ। दस नवंबर तक नए N Q eight A generation three processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री ओ एल ई डी के साथ तीन साल की वारंटी और ई एम आई सिर्फ सत्ताईस सौ सतहत्तर रुपए से शुरू।
पाइए बीस परसेंट तक cashback plus ten percent extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest E M I छत्तीस महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.